गुरुदेव, भैरवनाथ जे काही करतायत ते श्री महादेव आणि माता पार्वती यांचा आज्ञाभंग नाही का?
निश्चितच आहे गोरक्ष, कारण वैष्णवी देवी म्हणजे साक्षात भगवती, जी कुमारिका आहे आणि जिचा विवाह भविष्यात कलियुगामध्ये साक्षात श्री विष्णुदेवांशी होणार आहे. अशा शक्तीला वश करणं केवळ अशक्य आहे.
पण गुरुदेव, श्री महादेव आणि माता पार्वती आत्ताच हस्तक्षेप का नाही करत?
हे साक्षात शिवलीला आहे किंवा भगवती देवीची माया आहे असं आपण समजू.
परंतु भैरवनाथ आत्ता आपल्यालाच आव्हान देऊन गेलेत.
आणि आपण ते आव्हान स्वीकारलेलं आहे गोरक्ष. आणि आपण साक्षात भगवतीचं काय रक्षण करणार गोरक्षा? दास आहोत आपण तिचे. देवी भगवती पाशी भैरवाला जाऊ न देणं हेच आपलं कार्य आहे आणि हीच आपली सेवा. त्यासाठी जे काही अस्त्र शस्त्र लागतील ते वापरायचे,
परंतु गुरुदेव, त्याने सगळीकडे हल्ला कल्लोळ माजेल.
त्याला पर्याय नाही. युद्धाचे असे प्रसंग येत राहतातच आणि आपण त्यासाठी सदैव तत्पर राहायचं.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.